नमस्कार मित्रांनो, आज आपण korean भाषेत आपले मत कसे व्यक्त करायचे आणि आपल्या आवडीनिवडी कशा सांगायच्या हे एका मजेदार पद्धतीने शिकूया. korean भाषेत मला वाटते हे व्यक्त करण्यासाठी ग्योगोया हा शब्द वापरतात. माझ्या मते हा चित्रपट खूपच छान आहे. korean मध्ये ग्योगोई सिन्योंग गा नमु छॉलथा. आपल्याला एखादी गोष्ट आवडते हे सांगण्यासाठी च्वहायो हा शब्द उत्तम आहे. मला के-पॉप संगीत खूप आवडते. हे वाक्य korean मध्ये नुन च्वाहायो के पॉप संगीत. या उलट एखादी गोष्ट आवडत नाही हे सांगण्यासाठी एन च्वाहायो असे म्हणावे. मला मसालेदार पदार्थ आवडत नाही. याला korean मध्ये नुन अनच्वाहायोमेसिक पुमगुल. एखादी गोष्ट चांगली आहे किंवा उपयोगी आहे हे सांगण्यासाठी छोऊ हा शब्द उपयोगी पडतो. हा नवीन फोन खूप चांगला आहे. हे korean मध्ये शिन्यॉन प्योनिन नमू छोयो. आपल्याला एखाद्या गोष्टीबद्दल अधिक जाणून घ्यायचे असेल तर मुल्लोबोसेयो म्हणजे कशाबद्दल विचारू असे विचारू शकता. तुम्ही हे पुस्तक का वाचले हे विचारायलाही छेक उल वे इल्गोसोयो, पण अधिक औपचारिकपणे छेक ए देहे मुलल्लो बोसेयो असेही विचारू शकता. तर आता तुम्ही korean मध्ये तुमचे विचार आणि आवडीनिवडी नक्कीच व्यक्त करू शकाल. पुढच्या वेळेस भेटूया नवीन गोष्टींसह.